नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipe तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे शेपूचा thecha कसा बनवायचा याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. तुम्ही इथे बघू शकता खूपच टेस्टी असा हा thecha तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच सुंदर याची टेस्ट लागते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला लागणार आहे 5 ते 6 हिरव्या मिरच्या. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या. आपल्याला या ठिकाणी लसूण जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. 1 चमचा जिरे, मीठ आणि बारीक स्वच्छ धुवून घेतलेली बारीक चिरून घेतलेली shepu. आता मी इथे आपल्याला इथे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथे आपले शेंगदाणे हे भाजले गेलेले आहे, ते आपण आता खलबत्त्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे थोडंसं तेल टाकून आपल्याला ह्या मिरच्या पॅनमध्ये भाजून घ्यायच्या आहे. आपल्या ह्या मिरच्या व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजे. यामध्ये आपण लसूण टाकलेला आहे. आता आपण हेही यामध्ये काढून घेणार आहोत. आता आपण हे सर्व मीडियम जाडसर याच्यावर आपल्याला हे सर्व कुटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता याप्रमाणे आपण पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकणार आहोत, टाकलेलं आहे. यामध्ये आपण 1 चमचा जिरं टाकून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला जे आपण वाटण केलेलं आहे जाडसर मिरचीचं शेंगदाण्याचं, ते यामध्ये टाकून आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. यानंतर आपण जी धुवून स्वच्छ केलेली बारीक चिरून घेतलेली shepu आहे ती यामध्ये टाकून आपल्याला हे shepu ही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यानंतर आपण यामध्ये 1 चमचा इथे मी मीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे यामध्ये मीठ टाकून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपण 5 ते 10 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून थोडी आपली shepu ही शिजवून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपल्याला shepu ही व्यवस्थित परत एकदा आपण ही शिजवून घेणार आहोत. इथे आपला shepu ही व्यवस्थित शिजलेली आहे आणि आपले इथे शेपूचा thecha तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर रंग आपल्या ठेच्याला हा आलेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. इथे आपली ही रेसिपी, आपला शेपूचा ठेचा हा तयार झालेला आहे. तुम्ही हा नक्की ट्राय करा. इथे बाजरीची भाकर केलेली आहे. यासोबत हा thecha अतिशय उत्तम अशी याची टेस्ट येते आणि खूपच सुंदर लागतो खायला. तुम्ही हा नक्की ट्राय करा. तुम्हालाही ही रेसिपी नक्कीच आवडेल. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा. धन्यवाद.